लाईव्ह.
नाही,
माळ्याचे माळावर नंबर तेच बघायचा.
ए, हेच भाजी काय?
छान छान पोरी दिसतात. माझी पोरगी लहान दिसायची, माझी पोरगी मोठं दिसायची.
तुझे ए
कोणती? ही. हा.
ए,
नमस्कार मैत्रिणींनो, भाचीच्या लग्नाची आता उद्या हळद आहे, आम्हाला तिकडे जायचंय म्हणून आजच आम्ही बांगड्या बिंगड्या घालून घेतात.
तुला बाहेर नाही शाळा शिवाय नाही, तेव्हा शाळा शिवाय आठवीला शाळा शिवाय घरात.
भाचीच्या आवराआवरी चालू आहे.
नाही भरायचं तेवढे भरा त्यांच्या मनावर. माग माग करू नका हात.
हा, तेच म्हणलं जास्त तुझ्या भरायचं घरात
तू आधी खाऊन घे.
नाही, त्यांना साड्याला साड्या घे.
बघ म्हणू नको आणि कमी मला तुला तर नाही पेक्षा मग तुझं हे आहे वाटतं जास्त भर. मला अजून अर्धा अर्धा तर तुमची जागा होती आहे का नाही?
हे बघा, माझा हात इथं इथं
हा?
काय काय होय?
नाही माय, माझ्याकडे दोन कानाखाला कागद
पन्नास रुपयाचा ऑफर मध्ये, हे पन्नास रुपयामध्ये ऑफर मध्ये आहे.
नको काय, मी कधी केलं नाव काय?
काय?
ऑफर मध्ये पन्नास रुपये. हे
बापरा करायचं.
आपण वडगाव शेरीच्या आपण जातात ना पुढं बाहेर, अं, काय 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 पुण्य नगरीकडे जाताना तिथं नाही का जुनं दुकान आहे, जुनं एकदम कटिंगचं दुकान तिथं.
मला ह्याच्या बरोबर द्या उगा तुम्हाला चार नको आहे का ना?
तिथं काय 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 त्या दुकानाचं नाव?
भाभी, आता तुम्ही जाणार, आम्हाला विचारा म्हणजे चांगली साडी लागेल.
चिखलीला माहिती आहे. हा, चिखलीला माहिती आहे.
काय भाभी, माझी चार दिल्या.
सोमवार ते शुक्रवार ऑफर मध्ये सकाळी अकरा, हो सगळं अकरा
चार बजे चार बजे चार बजे चार.
आपले नंबर बिंबर आहे.
अकरा ते अं, दोन वाजे, मग पुन्हा नाही.
बाय.
त्या दोन्ही मिक्स करू नका, लय गोंधळ होईल पुन्हा.
अय बाय.
नाही तुझ्या
तुझे बांगडे हा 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 हा.
ही काय प्लेन बांगड्या आहे का इथं डिझाईनच्या आहे?
बाय, इकडे हाय कर. ए, हाय कर.
नाही करा की माझ्या वरमाई कशी गॅदरी चालली.
बाय.
अगं बांगड्या तर नको वरमाई पहिल्यांदा.
नाही, आता सगळ्या झाल्याशिवाय बांगड्या भरीत नाही मी. माझ्या सगळ्या मैत्रिणी, माझ्या मावश्या, काक्या, बहिणी सगळ्या ज्याला बांगड्या झाल्याशिवाय मी
असं नसतंय ग, पहिलं वरमाई सासू भरून दिसायला पाहिजे.
दिले दिलं.
भरणार, तवर भरणार नाही. बाय. मी येते बाहेरून थोडस मेकअपचं सामान घेऊन.
बघ, तुला कमेंट आली, एवढं कष्ट करून मुलीची सगळी हाऊस हाऊस केली ताईनी.
अजून तर काय हळद.
धन्यवाद म्हण.
धन्यवाद, धन्यवाद. सगळी हाऊस केली.
रडू नको की.
रडू नको, अजून दोन तीन दिवस जायचं मनीषा.
आग रडू नको ग.
अगं बघ कोण आले.
मावशी आली, मावशी आली.
माय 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 माय.
होय मध्ये इकडं.
आणि बाय लुकडी चुकडी.
फोन केलता कुठे गेला?
बाई.
हाय, हाय.
चला आली काय
ए, इकडे बघ. या म्हणा सगळे लग्नाला या म्हणा.
सगळे जण लग्नाला या बघा. प- पंचवीस तारखेला हळद आहे सहा वाजता या आणि रविवारी दुपारी बारा वाजता लग्न आहे नगरमध्ये भाग्यश्री हॉल.
मुलीचं नाव बी भाग्यश्री, हॉल बी भाग्यश्री आणि भाग्यश्री.
हा हा सगळं एकच केलं. हा.
अगं, मी अकरा वाजल्यापासून आले.
बरं झालं बाय.
बरं झालं बाय.
व्हिडिओ टाकणार आहे का ताई?
हा
येईन का अजून?
नाही
तुमच्या आता आईला साडी काढली.
हा.
घेऊ का ही?
हा.
हजार रुपये म्हणायला घेऊ का?
आणि तर मला
काकू बघ तुला काय म्हणलं काकूच्या अंगावरती माहिती नाही.
आई जमते मला मला म्हणलं बनारस.
बाय हाय कर एकदा.
हाय
बाय बाय, हे काय पुरी
बांगड्या भरायला या. आज सगळ्या जणी आल्या बघा माझ्या मैत्रिणी बहिणी.
नाही काय वाजलं का? काहीतरी फुटलं का काय?
तिथं पळायला तर हात लावायला बांगड्या पडल्या खाली तिच्या आईला.
तिथं बांगड्या पडल्या बघा मोडल्या गेल्या.
बांगड्या पडल्या.
सायली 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 गेली कुठं पळायला.
नाही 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 काय नाही गेले त्याला.
आता हे काय करायचं?
अहो नाही माझ्या पळायला.
हे हे काय करायचं माहितीये का? आता हे सगळं पॅक करून ठेवायचं, उद्या काहीच करायचं नाही आता.
बाबी तो चुडा आहे का?
ये की म्हणा.
ए इकडे बघा का कमेंट आली या.
हा
सगळ्या बहिणींनी सगळं फराळ आणा, तेवढीच मदत होईल मदत होईल का ताईला. ए तू काय आणलं पण?
केली की रात्रीत फराळ.
अय तू काय आणलं?
आहे तू
करंजा, लाडू,
उधळत घरी आली.
चिदुरी, काय अगं फराळीत आहे तेवढं.
लाईव्ह आहे का?
हा, अगं येत होते का मला मध्ये बघा का गोळ्या खाल्ला सुद्धा नाही रात्री.
लाईव्ह चालू आहे.
मी म्हणलं बाई जाऊ झोपावला.
पडायला
ए तू काय आणलं?
छान आहे. आता आमच्याच रूमवर तुम्ही ते केव्हा आलात बघा आणि पूजाला
रात्री केली की बाबा तीन वाजता. आज येत नाही. आता आधी
बाबी तो चुडा आहे का?
ए मामी तुला कमेंट आली, मामीने काय घेतलं बाचीला?
थांबा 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 एक मिनिट नाही मग
मामीला बाचीला दिवाण घेतलाय.
पुन्हा गडबड खायच्या.
बेड दिवाण दिवाण बेड बेड घेतलाय.
काय घेतलंय?
या.
मराठीत पलंग. आली बघा ही आमची बाची, सगळ्यात मोठी, सगळ्यात लहान दिसणारी, सगळ्यात नाजूक मेकअप करणारी आली लहान कुंकू लावा.
ए ते कंपनीमध्ये कशी बोलतील का? एकदा बोलून दाखव.
बघा तर काकू तुम्ही
किती का किती काय तुला तेवढे हात आहे तेवढे कर.
तुमच्या मनात काय तुमच्या मनात आवडत ते गाणं हे करू नका.
नाही,
कोणत्या काकू म्हणतात आपण तिथं वीस रुपयाचा कोण आहे लगेच माहिती
काकू हा, मला माहिती आहे. माहिती मी आणते घरी येऊन बांगड्या. स्वतः हातातल्या काढून घालते घरी गेल्या.
अगं बाई, लग्नाला जावं लागतं, एवढं बांगड्या साचल्या, पण आता ते मान असतो ना मग.
कोणा घालायचा.
हो.
कोण कोण कधी
आवाज दिलता मग खाली जाताना
पाना गेलतो.
बघितले आम्हाला काका घरी आल्यावर बघितले आणि सरळच गेले तुम्ही सनाट होते
बांगड्या भरायचं जमते का?
गाडीवर. हा, ते महिला गेलतो.
बॉलिवूडच्या तिकडे खाली
हॅलो, फायनान्स नगरला
कामाला गेलते का?
बांगड्या भरून भरून भाकरी खायची.
तिला महिला आणलं.
हा, कंपनीतून आले.
माझा कोण करेल मग? तर भाकरी कालवण करायला यायला पाहिजे, यायचं करायचं, पाहुण्याला खाऊ घालायचं आणि मी करून खाऊ घालू.
हम्म हम्म
आता हे काकूने बघितले, कामावून आले, सगळ्या बायाला सांगितलं, बायाला
आलाट कुठे गेले?
आम्हाला किलो. हा,
सांगत सांगत तिकडे कंपनीत गेले काकाच्या, तिथं बोलून इकडं आले.
लाईव्ह करा, लाईव्ह करा.
कधी
काय मामा?
आता येईल लगेच.
काय ते लाईव्ह द्या त्याच्या हातात.
हा,
आणि गाडीचं कसं झालं?
काय नाही, त्यांच्या त्यांच्या आता ह्यांना सोडलं. त्या दिवशी मी काय काय म्हणत होतो, चार चार एक दोन पिकअप.
बाबा बाबा
आता ह्यांनी काय ते टाटा एस बघितलाय साडेपाच मध्ये,
साडेचार मध्ये इंस्टाग्राम
साडेचार पिकअप चांगले का टाटा.
बाबा ए
हा,
ऐका ना,
लाईव्ह चाला डायरेक्ट, तू काय बोल नको.
ऐका, आमने तर मला म्हणलं आता बाबा मामाच्या कंपनीची गाडी घेऊन जायची.
नाही नाही, ती आता अचानक अचानक भयानक म्हणजे ते माणसं येते नाही येत नाही, कारण की एक दिवस सुट्टी असते,
एक दिवस असते, आठवडाभर गेला मग.
यायला काहीच झोप नाही. ह्यांचं आणखी मन जागेवर नाही.
नाही बाबा, ह्यांचं मन चांगलं आहे रे बाबा.
हा
मग कसं आहे ते आपण तोंडावर पडायचं काम होते.
बाय,
काय
हा युट्यूब फॅमिली बघा, ही सगळ्यात मोठी बहीण आमची. ही ज्या मुलीचं लग्न आहे इकडे कोरी बघ बाय, ही दोन नंबरची बहीण, ही तीन नंबरची, इकडे चार नंबर, तोंड उदासला आहे थोडं.
हॅलो,
ही माझी मोपली बायको.
नाही माहिती त्यांना.
हो का, ही बाची, ही बाची.
तुटीवर आहे तिथं.
अहो ह्यांना बांगड्या भरायच्या.
आणि विशेष गोष्ट म्हणजे आमची सर्वात लाडकी ए रेखा ताई इकडे बघ, हाय म्हणे आता. ही आमच्या चुलत्याची मुलगी आहे, म्हणजे आमची बहीणच आहे ती.
कोणते काढले काकूला बांगड्या तुम्ही?
खास का नाही लग्नाच्या कार्यक्रमासाठी आणले.
ती वय असले
हाय तरी काय
हाय.
कसं सहा रुपये.
आगमा ही खरं आगमा ही
एवढं तोंड करा की ते बघा.
आग
लय ताप लागले रात्रीच्या करण्याने अंग गरम लागायला या.
आणते का रात्री करू लागायला?
मग दोन वाजता बोलावते.
होय. अगं मला यायचं होतं ग, पण मला त्या गोळ्याला सगळं ना बघा म्हणून आले नाही. बांगडी कशी तरी वाटते.
ओ महादेव बोलवते, महादेव बोलवते खाली.
अरे बापले सोबत
सोबत काय लाईन आहे.
हे किती?
काय
नाही, त्याला बांगड्यात भरा आणि एखादी साडी तरी शिवावी. काय माहिती.
नाही नाही पौष महिना संपल्यानंतर सव्वीस तारखेला का नाही का चालू होतंय आणि ती पहिली तारीख आमची लग्नाची आहे. बघा ह्या मावशी प्रत्येक आमच्या कार्यक्रमाला बांगडे भरायची मदत करतात आम्हाला. पैसे जास्त घेत नाहीत, शंभरच्या ठिकाणी दोनशे घेतात, त्याच्यामुळे त्यांचा आभार आहे.
हा, तिसरी बारी आहे बांगड्या भरायची आहे का नाही?
आणखी तर लय आहे.
राणीच्या लग्नात कुणालाच भरल्या नव्हत्या ना, राणीच्या लग्नात
आता बघा ह्या लग्नानंतर पुन्हा नंबर येणार आहे का नाही ही ही आहे बघा.
भरल्या होत्या की बाई? हा, आम्ही तुमच्याकडूनच भरल्या होत्या, तुमच्याकडूनच भरल्या होत्या, घरी घरीच माणूस भरल्या होत्या.
आता घरी आणून नव्हतं. तिथून भरायला होते आणि सगळ्यांना घालावं लागलं.
हा.
ह्यांचं नाव ह्यांचं नाव पटकन बोला.
संगीता तुझ्या मागणी ती मागणी ती.
ह्यांचं नाव आणि बांगड्या
संगीता नांदाळे प्लेन बांगड्या घे, प्लेन इथे इथे पाहिजे, प्लेन बांगड्या इथे, हा, इथे प्लेन बांगड्या.
चांगले.
किती का
तिला तुला कोणता कलर घालायचा बघ.
काय लिहिलंय नाव?
त्याला तेवढीच उद्या पाच डॉलर जर वाढले का नाही कचकन पेमेंट होतंय पुन्हा.
प्लेन बांगड्या संगीत काय नाव म्हणलं? संगीता चांगले. हा, संगीता चांगले प्लेन बांगड्या.
मग तेवढ्या हाताला बसायचं.
हे डिझाईनच्या तिकडे अलग बाया, इकडे प्लेन अलग.
आता लय तोंड मिटकून बसू नका, त्यांना जायचं एक एक उठलं की बस येऊन बसायचं इथं बांगड्या भरायला.
ही आले बघा नवरीचे वडील. हाय करा एकदा असं.
एक डझन.
ही नवरीचा भाऊ गडा खाऊन
ए हो काय झालं गाडीचं काका? काका हो गाडीचं काय झालं?
हा
गाडी
बघा काय झालं? लावलास का फोन?
केलता पुन्हा आता सगळ्या गाड्या का कामाला गेले आता.
त्याला विचारायचं ना कामात
विचारायचं ना नुसतं का?
जाऊ पाच वाजता आपण जाऊ निवांत.
हा, असं नका मामा. काय तर फटकी फट म्हणजे पुढं आपल्याला ह्यांच्या गाड्या ह्याला लावायला फोन आता पाच वाजता आणि हे ते.
हा बघतो तुम्ही बघा बघा
हे म्हण ह्याला मी तिथं एक तास झालं वाट बघत बसलो.
त्या दिवशी माझं काय चुकलं होतं त्या दिवशी मी काय म्हणत होतो
बरं ऐका ना मामा, चार हजार रुपये जर समजा ती गाडी येईल,
आज त्या दिवशी मी
ए बाबा येत होत्या गाड्या दोन्ही बी चार हजार.
चार हजार येईल, दोन हजार रुपये नाईटचे थांबायचे, दोन हजार नाईटचे थांबायचे, मग सहा हजार रुपये परवडते ना किती?
आता नाही म्हणल्यावर ते काय परत काय ना काय ते काय
अरे आता मी पिकअप घेतलंय
साहेबी नाही
हा
चार मध्ये
चार मध्ये येत होता तो रातभर बी दिवसभर बी.
बरं लावा फोन.
तीन डझन भरा,
उगं कशाला उगाच सतरा सीटर हे वय ह्यांच्या घरी पैसे तीनशे.
तीन डझन भरा, तीन डझन काय दे, तीन डझन प्लेन
आता पोस्टपेडचा विषय ह्यांच्या फॅमिली पॅक करून दिलाय.
त्या हिशोबाने आम्ही सांगितलं तर आमचं कोणी ऐकलं नाही.
वाय कितीला केली?
माहित आहे नऊशे रुपयेच्या वरच झाला तर मी तीन महिने झाले मी जात ना बिल भरायला.
दोनशे. हो.
आता पुढच्या महिन्यात बंद होईल, प्रिपेड करता येईल. हा हम्म.
जानू आई उद्या नगरला येणार आहेत.
हे तर म्हणायला लागले तर
लगेच
लगेच.
बाबा, तुम्हाला आज
नसते टाकलं टाकलं
बारा महिन्याच्या बांगड्या.
हा, झाला आता.
हाय, नमस्कार फ्रेंड.
थोडं बोल की थोडं. माझ्या बहिणीचं लग्न आहे असं.
नाही बाबा, आपलं नाही ना बाबा, लाज वाटती तर नाही बाबा.
एक
अरे नाही बाबा.
तो आता बघा नवरीचा भाव आलाय, दोन चार गोष्टी काहीतरी सांगल.
आता माणसाच्या मागे
अय आशा करू नको निराशा. हा
लाज वाटायली, थांबा आता थोडी वेळ, थोड्या वेळ थांबा, थोडी वेळ लाज वाटायली, थोड्या वेळ होते सुरू ठीक.
अग बा बाहेरला कमेंट आली या, नवरीची आई लय खराब झाली, साखरपुडा झाला तेव्हा चांगली तब्येत होती,
पैसे कशी टाकली आणि बिस्किट आणि आणि चांगली होती, आता खराब झाली, आता खराबच होणार.
आता वरचीवर वय होले किंवा
पहिले फोन कुठं आहे? फोन का उचलला?
तिकडं बोटे बोटेच्या कपड्यात गोट्या गेल्या की. अरे बोल की असं इकडं आता.
काय बोलू?
हा
हा, आज लावला होता.
हा
काय कुठं आहे? चालू आहे बांगड्या भरायला सगळ्या.
हाय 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 सोनाल ताई.
हाय फ्रेंड, आमच्या बहिणीच्या काय अं, उद्या लग्नाचा, म्हणजे आज आज बांगड्या भरायचा, उद्या हळदीचा कार्यक्रम.
बांगड्या भराचा कार्यक्रम आज, बांगड्या भराचा कार्यक्रम,
आता चाललेत आपले फॅमिली, पाहुणे रावळे सगळे, फॅमिली पाहुणे रावळे सगळे, मावश्या, बहिणी, मावस बहिणी.
सगळी आमची फॅमिली. काय आवाज काढलास मोठा उगाच खणखणीत.
नाही आता या गाड्यामुळे
जानू उद्या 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 येणार आहे.
काय
अगं नवरीचा भाऊ छान आणि हँडसम.
कोण नाही.
हे बघा नवरीचा दुसरा भाऊ. हाय कर हाय म्हण की.
कालवा करायला.
आलं
जळालीस काय माझ्यावर? जळालीस काय माझ्यावर? हा? जळाली माझ्यावर.
किती लाजले बाई. अरे इकडे कमेंट वाचते किती लाजले बाई. कमेंट बघा
या इकडे भाकर खा तुम्ही.
किती लाजले बाई. उद्या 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 चार वाजेपर्यंत येतील.
पुन्हा परत निवांत.
आणलेला असतं म्हणून काही बोलत नाही.
हिला अजून एक एक डझन घाला हे असलं.
गेले का ते म्हातारी?
हा, येडे, काय काय लग्नामध्ये जरा सगळ्या घालतं जास्त घालून.
त्या तिला अजून एक एक डझन द्या अजून.
हा.
ते बघा आमच्या साईला काय केलं मग आणि इकडे बांधायला
घेतली की भांडी.
अय नवरीचा भाऊ
हा.
गोळा गोळा.
बरोबर.
हा, ते आहे ना.
अगं बघू तर की मला कसं काय
घे तर कागद
कसा आहे बघू ना.
तिला घालायचं हातात नवी काढायच्या नाही.
तुला कधी
नाही माझ्या हातात.
दाखवले भाऊ का दाखव.
हा.
हे त्याला येऊ दे की आतमध्ये बाबा.
आम्हा आम्हाला फक्त घालायला हो, फक्त हाताने घाला आणि दोन द्या.
निमक कंपनी
लय लांब लांब
ज्ञान पडायला लागलं की तिला.
अडीच हजाराचे कपडे घेतले, अडीच हजाराचे, अडीच हजाराचे पाचशे रुपयाचा बुटा आहे.
किती? मग घेऊ दे की आता बहिणीचं लग्न आहे ना. त्यांचं नाव लिहू गं बाई त्याला.
ए लेखाच्या करे किती दोन डझन बांगड्या किती?
तो म्हणला नाही तुला
अगं पहिले दोन केल्या, चार पाच झाल्या.
नाही, पहिले घ्यायला दोन डझन बांगड्याचं नाही करतात.
हो ताई हो,
अरे का चार डझन बांगड्या कमी पहिले दोन कट कर.
हळद उद्या आहे.
हा.
दादा तुम्ही पुणेला राहायला आले आहात का? सध्या आता नाही, चार पाच महिने तर आम्ही इकडे आहोत, पण पुन्हा काय सांगता येत नाही, आणखीन परत गावाला जायचे. हा हा शीतल हात
काय
तर जाणार आहोत ह्या.
तुला जेवढ्या घालतं तेवढ्या घाल.
आर
घाल.
आज कुठे गेली?
आज उद्या
माझ्या बांगड्या तीन दिवस.
सगळ्या इथं ठेवू ठेवू जा म्हणजे बरोबर काम होते.
काय तासाने घेऊन जाते बघ.
घाल चालू आता.
आर कुठे?
आता नाही घेऊन जा. काय असते ते काढून ठेवायचं.
उगाचच घ्यायच्या इतका काय म्हाताऱ्या हिनं काय करायचं.
पहिले मोबाईल, पहिले मोबाईल चांगला दिसतंय हात लावला.
हा जवळच आहे की मग कोताळा.
हे दोन डझन दोन हरवले.
हो आपल्या ह्याच्या पुढं अं, हिंगणगावच्या पुढं. हा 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 डाबा गाव आहे का?
तुला आका निवांत काय होत आहे?
बर बर.
अशाच झाल्या ना.
अशाच झाला का काही?
त्यांना हे काढायचं हो, घालणार सगळं. घाल गाण्या.
तुझं काय नाव आहे सांग त्यांना. गायत्री अं, बिर्याणी बांगड्या दोन डझन.
मामा मामा
हे बघ, आता एक नेक्स्ट टाइमला होणारी नवरी.
तिला गंगणच माहित
अगं लाजू नको, इकडे बघ.
अ, इकडे नवरदेव आहे की दोन तारखेला नवरदेव.
बघा आता I T park मध्ये काम करते, जॉब करते.
तिला गंगणच राहिली
जर कोणाला का असं लग्न करायची इच्छा असेल, चांगला नवरदेव असेल तर हे आमच्या भाचीसाठी का नाही चांगला मुलगा पाहिजे. आता करंट म्हणजे पंधरा हजार रुपये महिना का काम करते.
झालं तुमचं होतंय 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 लगेच.
किती आहेत त्यांच्या बांगड्या?
हा, दोन डझन पिढे चांगला वाटायला का आज?
आणि ही आमचे दोन वनवासी, एक उपाशी एक वनवासी.
आमचं काय जमलंय बाबा आता, आमचं काय झालं गेलं,
अगं,
आमचं काय झालं गेलं आता, आमचं काय जमलंय आता.
काय करायला आता जमलंय म्हणा बनवाशी. आपलं जमलंय म्हणा बनवाशी.
दोन तारखेला साखरपुडा आहे, सत्तर टक्के तर झालं.
अरे साखरपुडा, साखर साखर विरघळायला लय वेळ लागत नसतील, तर पाणी झालं का नाही
काय लपली जाणार माळा घालून फायनल आमचं.
हे लय उतावळा झालाय ना ह्या लग्नाला.
मग लय मजा येते. हा हा हा.
तिला हाणून नाही आता पळताना.
आमचं काय, आमचं टेन्शन नाही आता.
होय का?
दिले दिले.
आम्हाला लय उतावळा झालाय लग्नाला.
उतावळे म्हणजे तुला काय सांगू,
लय दिले, घालू नका बस.
हा, मग काय काय आता ते गुडघ्याला बाशिंग झालं या.
लगेच ती फोडून टाकल. बर मग तसे घाल.
मग आता काय किती किती वयापर्यंत
असं करतो तुला म्हणलं लांब.
कवा घरात येईल आशा, हा कवा घरात येईल आशा आणि कशी ह्यांची उतरील नशा.
भेटायला लागला बाबा.
नसतं काय तरकी लग्न कर म्हणलं होतं, भाकरी काढून गरम गरम खायला.
हा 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 कोतळा जवळच आहे ताई.
बहिणीच्या मागे नंबर हाणायला लागलाय. तुझे म्हणजे
एक बहीण आहे की अजून गरम भाकरी खाऊ.
हा हा किती काय घ्यायचं?
तू म्हणली नव्हतीस का या शेतरीचं लग्न झाल्यावर तुमचं होणार आहे?
एक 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 डझन.
मग बघितलं सांगितलेलं तसंच झालंय की.
हा दोन. दीदी इकडला.
हे लक्षात राहत माय कमव म्हणते ते नाही लक्षात राहत.
मी नाही लागल्या तिला.
राहिलं.
हे लय लक्षात राहत पटकून.
पैशा पाणी
काढा आता.
बघा माय लेकराचं भांडण.
बामणाला विचारलं होतं ग, त्याला तुमचं झालं लगेच तिच्या
इकडून पाचशेचा नोट हा बंडल घे, इकडून पाचशेचा नोट.
आणि पुन्हा दोनशे दोनशे काढा म्हणजे कर हाय का माय शपथ नाही तर पैसे.
मागायचा नंबर एकाच महिन्यात दोघांचा नंबर
दहा रुपये नाही तर माझ्याकडे पाचशे
तिथं झालं की इथं होणार लागला.
उद्याची परवा दिवशी सुट्टी घेतली.
बरं झालं बाय, हो ते झालं.
तिला काय, तुला काय दुःख आहे का
पण तू लग्न करतो, चांगली कमाई कर, म्हणजे बायकोला तरी पुढची
खायला मला
लय मोठे वाटायला
नाही का नाही?
तुझं लग्न व्हायला पण मला दुःख नाही.
लय मोठे वाटायला मोठे
मला हे जबरदस्त दुःख आहे.
ऐ,
कशाला तिच्या अंगावर सोडून देतो?
तर मित्रांनो कसा वाटला आमचा बांगड्या
काय तर तिला पण नाही
मला ह्याचं लग्न झालं
भरायचा कार्यक्रम?
मोठं वाटायला.
मला हे
आवडला तर लाईक फॉलो सपोर्ट करा.
जाऊ दे, आपल्याकडे आहेत ना मामाच्या मामाच्या लग्नात ते घाल.
गेलं का भोपळ्यात काय म्हणते बी आलादी झालंय त्यात.
ऐ शांत बस थोडा.
तुम्हाला म्हणतंय की
हा बोला मामी.
लांबून लावा.
तर नमस्कार मैत्रिणींनो, तर तुम्हाला आमच्या भाचीच्या बांगड्या भरायचा कार्यक्रम कसा वाटला, कसा नाही, आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा.
काढा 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 सगळे.
लाईक, फॉलो, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. आणि उद्या हळदीचा कार्यक्रम बघण्यासाठी लाईव्हला या तुम्ही पण, आम्ही लाईव्हला येऊ. आणि आता बघा, आज बांगड्या भरायचा राहिलं वरमाई ही भरपूर जण राहिले. नवरीला अजून कारला घातलं नाही, नवरीचं बाहेरची मेहंदी वगैरे अजून झाली नाही. कालपासून मेहंदीच काढते नवरी आमची. नवरीच्या बहिणी आता या.
हो, येऊ का?
ही बघा नवरीची तीन नंबरची बहीण,
अजून काढून चालली.
घालते ना ह्याच्या मधल्या बांगड्या घालते.
ही आरकुती, ही आरकुती दोन नंबरची बहीण.
अजून किती थोड्या बांगड्या तयार
काय नको.
आला अजून नको आरकुती.
सांगितलं नाही.
आता कायच करा.
माझी सोन्याची मागणी मला
लवकर ये, त्यांना जायचंय, आवरायचं त्यांना.
माझी.
गाणं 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 गाणं
हा दुतवा, हा दुतवा.
ते कुणाला छान दाखवली पोराची.
अहो मी हो त्यांना विचार, काल रात्री अडीचशे रुपयाला किट आहे मेकअप किट.
बाबो, काय खरं नाही ग माझ्या अमरचं.
का आम्हाला नाही का लग्न, आम्हाला नाही का बायकोची मग
अहो, हाऊस की आम्ही आणतात का तुम्हाला थोडी कशी काळजी लागली सगळ्या ड्रेसची, साडीची, परकराची, परकराची लय धावून लागली.
एवढं भाकर खाऊ.
आम्ही काय, आम्हाला बी वाटत नाही का आमची सून नटावी, काय करा म्हणून? सगळे तुम्हाला हाऊस आहे का?
बाय एक कमेंट आली, परिवार छान आहे. मग तुला काय आता बोलायचं सांग.
धन्यवाद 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 म्हणल्याबद्दल
म्हणा मेकअप किट बघून आलो फलानं गेलो.
ते कारण काय असते ते तुम्हाला नसते.
सगळ्यांसाठी धन्यवाद. आता काय बोला मग मला कळत नाही, गेले चाचरून माहिती नाही म्हणून आता नवीन करायला लागले, मला काय कळत नाही बोलायचं.
हो. आमच्या बाच्याचा दोन तारखेला साखरपुडा आहे. हिला उतावळीची बाळ.
पुन्हा काय झालंय, इतकं सर्दी झाली, खोकला झालाय, मग अंग दुखायले व्हायलं, डोकं दुखायले, माथा दुखायला.
गरीबावानी बघतात अजून अमर शेख आहेत ना. हो, घेऊन या.
चला आता एकदा सगळे बाय करा.
Bye
bye.
Bye
काय कर? अहो, काय
bye
हा करा बाय, बाय कर की.
बाय.
त्याला
वात घेऊन घे.
आता तुला बायको करून आणायची, तिला काय घेऊन.
आता.